ड्रायव्हरने बस थांबवल्यावर विक्रम खाली उतरला आणि कॉलेजच्या दिशेने निघाला. विक्रम धावत धावत कॉलेजमध्ये पोहोचला तर अनु रागाने तोंड फुगवून तिच्या क्लासकडे चालली होती. ओय पागल, थांब जरा. विक्रम तिच्या मागं गेला. विक्रमला पाहताच अनु अजून वेगाने चालू लागली. अगं थांब म्हणतोय ना, तर अशी का चाललीयस? विक्रम तिच्या शेजारी चालत म्हणाला. मला तुमच्याशी काही बोलायचं नाही, तुम्ही पण माझ्याशी बोलू नका आजपासून. अनु असं म्हणून तिथून निघून गेली. मुलीला भारी राग आलाय. मनात म्हणत विक्रम त्या ठिकाणी गेला जिथे ते रोज बसत असत. काय रे, तुझी बाईक कुठं आहे? पायी आलास का? जयने विचारलं. मी कसं आलो हे महत्त्वाचं नाही, कॉलेजला पोहोचलो की नाही हे महत्त्वाचं आहे, विक्रम म्हणाला. पण काय नाटक करून आलायस ते तरी सांग आधी. अणूसोबत बसमध्ये आलो होतो. ओ हो, म्हणजे आता इतकी जवळीक झालीय की एकत्र प्रवास करता. फार पुढे गेला आहेस माझ्या मेहुण्या. काय म्हणालास? विक्रमने जयकडे रागाने पाहिलं. हो आणि काय? याआधी कधी एखाद्या मुलीकडे असं पाहिलं होतंस का? आता बघ, तिच्या मागे कुत्र्यासारखा फिरतोस. जय विक्रमच्या चेहऱ्याचे बदलते भाव न समजून घेता म्हणाला. आपल्या बापाला कुत्रा म्हणतोयस? विक्रमने जयची मान पकडली. अरे दुखतंय सोड. पुढच्या वेळी टोमणा मारलास तर तुझा जीव घेईन मी. ठीक आहे बाबा, पण हे तरी सांग, माझी बहीण काय म्हणते? जयने मान चोळत विचारलं. ती काही बोलेल तर मी तुला काही सांगेन ना. म्हणजे काय म्हणायचंय तुला? म्हणजे काही नाही, ती माझ्याशी बोलत नाही आणि मला पण बोलू नकोस म्हणते. म्हणजे माझ्या बहिणीने तुला मागे लागायला नाही सांगितलंय, तरीसुद्धा लाज वाटत नाही तुला तिच्या मागे फिरताना? जय अजून थोडा मागे हटून म्हणाला. लाज नाही वाटत तुला मुलींच्या मागं धावताना? त्या नकार देतात तरी त्यांना त्रास देतोस, भीती नाही वाटत? जय हसत म्हणाला आणि पळत सुटला. थांब तू, आज तू माझ्या हातून वाचणार नाहीस. विक्रम त्याच्या मागे धावत सुटला. मी नाही थांबणार, असं म्हणत जय पळत होता आणि समोरून येणाऱ्या श्रेयाला न पाहताच तिला धडकला. धक्क्याने श्रेयाचं संतुलन बिघडलं आणि ती पडणार होती, पण श्रेया पडायच्या आधीच जयने तिला मिठीत घेतलं. घाबरून श्रेयाने जयचं कॉलर घट्ट पकडला. हे सगळं पाहून विक्रम थिजल्यासारखा उभा राहिला. जयनेही विक्रमकडे बघून श्रेयाला नीट उभं केलं आणि म्हणाला, सॉरी, मी पाहिलंच नाही. भलेही तू पाहिलं नाहीस, पण मला हा क्षण खूप आवडला. ही लाईन श्रेयाने फक्त जयला ऐकू जाईल अशा प्रकारे बोलली. जयने तिच्याकडे एक तीक्ष्ण नजर टाकली आणि विक्रमकडे वळून म्हणाला, चल क्लासला जाऊया, उशीर होतोय. असं म्हणत त्याला घेऊन निघून गेला. जय निघून गेल्यानंतरही श्रेया तिथेच उभी राहिली. तिच्या मनात जयच्या मिठीची आठवण रेंगाळत होती. ती मनोमन हसली.
का जय, दूर राहून मला दुःख देतोयस? माझ्या परिस्थितीमुळे माझ्यावर प्रेम करायला मागेपुढे पाहतोयस का? मला ते पण नकोय. Jai, I love you. मी तुला कसं सांगू ज्याने तू माझ्या प्रेमाला समजून घेशील? असं मनात बोलत तीही क्लासला गेली. क्लासमध्ये श्रेया अनुच्या शेजारी बसली आणि तिच्याकडे बघत म्हणाली, काय झालं? तुझा चेहरा असा का दिसतोय? काय झालंय माझ्या चेहऱ्याला? मी ठीक आहे, अनु म्हणाली. तुझा चेहरा तर ठीक आहे, पण चेहऱ्यावर विचित्र भाव आहे. माझं तोंडच असं आहे. काय झालंय तुला आज? एवढी रागात का आहेस? श्रेयाने असमंजसपणे विचारलं. हो, तुझ्या भावाची कृपा, अनु मनातच म्हणाली. ओय, मी तुला विचारते, काय झालं? काही नाही, असंच. ठीक आहे. मग दोघी लेक्चर ऐकण्यात लक्ष देऊ लागल्या. थोड्या वेळाने लंच ब्रेक झाला. श्रेयाने अनुला विचारलं, मॅडम, लंचसाठी चलायचं का? मी नाही येणार, तू जा, अनु म्हणाली. तेवढ्यात विक्रम क्लासमध्ये आला. तुम्ही इथे का आलात? का? ही क्लास तुझ्या बापाची आहे का जे विचारत आहेस की मी का आलोय? विक्रमच्या बोलण्यावर अनु रागाने विक्रमकडे पाहते. त्यावर जय हळूच विक्रमच्या कानात म्हणाला, ओ, म्हणजे हे कॉलेज तुझ्या बापाचं आहे म्हणून एवढा ॲटिट्यूड दाखवतोयस? जय, तुझे हातपाय नीट काम करत नाहीयेत का? कायम माझ्या गोष्टीत का डोकं घालतोयस? विक्रम चिडून म्हणाला. हो, नीटच काम करतायत. हो ना, मग इकडून निघून जा. इतक्या छोट्या गोष्टीवर एवढा काय रागवतोयस? असं बोलून जय हसत श्रेयाच्या मागे गेला. आता क्लासमध्ये फक्त अनु आणि विक्रम उरले. आजकाल तुझी जीभ जरा जास्तच चालत आहे. मी सांगितलं होतं तुम्हाला माझ्याशी बोलू नका, तरी का बोलता? तुझा गोड आवाज ऐकण्यासाठी, विक्रम हसून म्हणाला. हे ऐकून अनु उठून बाहेर जायला लागली. पण विक्रमने तिचा हात धरून परत बाकावर बसवलं आणि म्हणाला, काय झालं? तुझा आवाज गोड नाही का? नाही, अनु म्हणाली. पण मला तर खूप गोड वाटतो. असं म्हणत विक्रम तिच्यावर झुकला. तर मी काय करू? अरे, तुझा गोड आवाज ऐकण्यासाठी तुला माझ्याशी बोलावं लागेल ना? मी नाही बोलणार तुमच्याशी. मग काय करणार आहेस? काय? अनु गोंधळून त्याच्याकडे पाहू लागली. अरे, तू म्हणालीस ना की माझ्याशी बोलणार नाही, मग काय करशील? विक्रमने भुवया उंचावल्या. मी जर बोलणारच नाही तर मला तुमच्याशी काय काम? माझ्यासमोरून बाजूला व्हा. नाही, मी नाही हटणार. Sir please. काय प्लीज? विक्रम तिच्यावर अजून जास्त झुकत म्हणाला. अनु घाबरून मागे सरकली. सर, हे काय करताय? काहीतरी करावंसं वाटतंय, विक्रमने हळू आवाजात म्हटलं. नाही नाही, अनुने मान हलवत म्हटलं. पण मला काहीतरी करायचं मन होत आहे, विक्रम हळूच म्हणाला. काय म्हणायचंय तुम्हाला? तिने न समजून विचारलं. काही नाही, असंच. आज संध्याकाळी माझ्यासोबत बाहेर येशील का? नाही, मी नाही येणार. जर मी उशिरा घरी गेली तर आई मला रागवेल. उशीर नाही होणार, मी तुला वेळेवर घरी सोडेन. तरीही मी नाही येणार. जर नाही आलीस तर आपण दोघं इथेच संध्याकाळपर्यंत अशाच अवस्थेत राहू. आता तुझी मर्जी, विक्रमने अनुला धमकी दिली. त्याचं बोलणं ऐकून अनुच्या चेहऱ्यावर उदासी आली.
तू रडतानाही किती गोड दिसतेस, विक्रम हसत म्हणाला. मी रडते आणि तुम्हाला हसू येतंय? म्हणूनच इतकी गोड दिसतेस की मला स्वतःला सांभाळणं मुश्किल झालं आहे. सकाळी तर तुम्ही मला म्हणालात की तू सुंदर नाहीस आणि आता हे काय? गप्पांमध्ये काहीही बोलून जातो, त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या नसतात. मी सगळं लक्षात ठेवते, तुम्ही माझ्याशी काय काय बोललात आणि आता संध्याकाळी सोबत चलण्यासाठी मला धमकी देत आहात. जर धमकी नाही दिली तर तू येणार नाहीस. तुम्ही धमकी दिली तरीही मी येणार नाही. ओहो, असं आहे का? बरं ठीक आहे मग. अनु बाकावर पूर्णपणे वाकून बसली होती. विक्रम इतका जवळ आला की त्याचा श्वास तिच्या चेहऱ्याला स्पर्श करत होता. दोघांमध्ये फक्त एक इंच अंतर होतं. विक्रमने स्वतःचं संतुलन सांभाळलं, तिच्यावर भार पडू दिला नाही. अनु म्हणाली, सर. बोला मॅडम. उठा प्लीज विक्रम सर. नाही अनु मॅडम, लंचची वेळ संपली आहे. सगळे लोक क्लासमध्ये येतील. येऊ देत, आले तर काय होईल? जर कोणी आपल्याला या अवस्थेत पाहिलं तर चांगलं नाही दिसणार. माझी इज्जत जाईल. थोडं समजून घ्या ना. मी नाही समजणार. Please sir. नाही. ठीक आहे, मग सांगा तुम्हाला काय हवं आहे? मी आधीच सांगितलंय, संध्याकाळी माझ्यासोबत बाहेर यायचं आहे. हे इतकं जरुरी आहे का? हो, जरुरी आहे. ठीक आहे, येईन. आधी तुम्ही उठा. अगं, ही स्थिती मस्त आहे. थोडा वेळ असंच राहूया. काय म्हणतेस? नाही सर, हे ठीक नाही. काय तू घाबरून मेल्यासारखी झाली आहेस. बरं सोडतो, असं म्हणत विक्रम तिच्यावरून उठला. तेव्हा अनुने सुटकेचा श्वास घेतला. ती उठून बसली आणि विक्रमकडे पाहिलं. चल लंच करूया. मी नाही येणार. काय म्हणालीस? म्हणत विक्रमने पुन्हा आपली पावलं तिच्याकडे वळवली. हां हां, मी येते येते चला, म्हणत अनु घाबरून विक्रमच्या आधीच बाहेर पडली. अनुला पाहत विक्रम तिच्या मागे चालत होता. तुझी पाठ पण खूप सुंदर आहे. हे ऐकताच अनुने रागाने मागे वळून पाहिलं आणि पुढे चालू लागली. अगं पुढे बघून चाल, पडलीस तर दातं तुटतील. अनुने तोंड फिरवलं आणि कॅन्टीनमध्ये श्रेयाच्या शेजारी जाऊन बसली. अनुचा चेहरा पाहून जय मनात म्हणाला, याने परत काय केलं असेल बिचारीला, चेहरा का असा दिसतोय? काय झालं, अशी का बसलीयस, काही खाणार नाहीस? श्रेया म्हणाली. जय जा, माझ्यासाठी आणि तिच्यासाठी जेवण घेऊन ये, विक्रम म्हणाला. मी इथे नोकर नाही आहे. नाही आहेस तरीसुद्धा आणावं लागेल. मी सांगितलंय ना, चुपचाप जा. ठीक आहे श्रीमान, जय म्हणाला आणि गेला. तू खाल्लंस का श्रेया? अनुने विचारलं. हो, मी खाल्लंय. मी क्लासला जाते, तू ये नंतर. तू थांब ना श्रेया. माझा भाऊ तुला काही करणार नाही. जाते मी, तू ये सावकाश. श्रेया असं म्हणून क्लासकडे निघून गेली. तेवढ्यात जय अनुसाठी आणि विक्रमसाठी जेवण घेऊन आला. टेबलावर ठेवलं आणि निघून गेला. अनुने एकदा विक्रमकडे पाहिलं आणि जेवायला लागली. विक्रम तिच्याकडेच बघत बसला. तो जेवत नव्हता. अनुने वर पाहिलं आणि विचारलं, तुम्ही खात का नाही? तूच मला चारून दे, विक्रम म्हणाला. काय? अनु आश्चर्याने तोंड उघडत म्हणाली.
विक्रमने तिची हनुवटी पकडून तोंड बंद केलं. हो, तूच खाऊ घाल. अनु रडत म्हणाली. का मला त्रास देताय? बघा इथे किती लोकं आहेत. अगं लंचची वेळ संपलीय, इथे कुणी नाही, स्वतः पाहून घे. अणूने चारही बाजूला पाहिलं. खरंच कॅन्टीन रिकामं होतं. फूड सेक्शनकडे पाहिलं, तिथे बसलेले एक वृद्धसुद्धा विक्रमच्या इशाऱ्यावर उठून गेले. विक्रमने तिच्याकडे बघत जणू सांगितलं, आता ठीक आहे ना? अणूने खालचा ओठ पुढे काढला आणि त्याच्याकडे पाहिलं. जणू म्हणत होती, हे गरजेचं आहे का? विक्रमने हो मध्ये मान हलवत म्हटलं, जेव्हा मी तुला खाऊ घातलं तेव्हा तर छान जेवलीस. आता मी म्हणतोय तेव्हा तुला एवढं अवघड का वाटतंय? मी कधी तुम्हाला सांगितलं मला खाऊ घालायला? अनु रागाने म्हणाली. ओ, हिला राग पण येतो, विक्रम मनात म्हणाला. तो आपल्या खुर्चीवरून उठला आणि अनुच्या शेजारच्या खुर्चीवर बसत म्हणाला. हा दे, मला भूक लागलीय. आज सकाळी नाश्तासुद्धा केला नाही. का? तुम्हाला माझ्यासोबत बसमध्ये यायचं होतं म्हणून तुम्ही घाईघाईने बसस्टॉपवर आलात आणि म्हणून तुम्ही नाश्ता केला नाही. हे एवढं जरुरी होतं का? हो, जरुरी होतं म्हणून आलो, नाहीतर का आलो असतो? तुमच्याशी वाद घालून मी जिंकू शकत नाही. असं मनात म्हणत अनुने आपलं जेवण ठेवलं आणि विक्रमला खाऊ घालण्यासाठी दुसरी प्लेट घेतली. मला ती नको, तुझ्याच प्लेटमधून खाऊ घाल. ते माझं उष्टं आहे. मला तेच हवं आहे. छी, असं नाही खात सर. विक्रमने तिच्या डोक्यावर हलकी थाप दिली आणि म्हणाला, पुन्हा छी छी केलंस तर पाठीत एक मुक्का बसेल, समजलं? खाऊ घाल आता. प्रत्येक गोष्टीवर मारणं, धमकावणं. माझ्या आईनं पण मला इतक्या वेळा ओरडलं नसेल जितकं हे दररोज ओरडतात. अनु मनात पुटपुटली. ती त्याला आपल्या प्लेटमधून खाऊ घालू लागली. विक्रम निवांत खात म्हणाला, काय पुटपुटतेस? मोठ्याने बोल, मलाही ऐकू दे. का मोठ्याने बोलू आणि मग चार चापट अजून खाऊ तुमच्या हातून? अनु मनात म्हणाली. काही नाही सर, अणूने संस्कारी मुलीसारखं उत्तर दिलं आणि त्याला खाऊ घालत राहिली. तू पण खा. नाही सर, माझं पोट भरलं, अनु म्हणाली आणि हात धुतला. ठीक आहे, चल, विक्रम म्हणाला. दोघे कॅन्टीनमधून बाहेर पडले. अनु क्लासकडे जात होती. ओय, इकडे ये, विक्रमने हाक मारली. कुठं जायचंय? चल सांगतो. अनु विक्रमच्या मागे चालू लागली. तो जाऊन त्या ठिकाणी बसला जिथे तो रोज बसायचा आणि तिथे असलेल्या एका बेंचवर बसला. तुम्ही मला इथे का बोलावलंय सर? रोज क्लासमध्ये काय करणार आहेस? थोडा वेळ इथे बसू. त्याने तिला ओढून आपल्या शेजारी बसवलं. अरे सर, मी नाही गेले तर माझी क्लास मिस होईल. अगं अभ्यासाची देवी, एक क्लास सुटला तर काही होत नाही. तसंही आपण संध्याकाळी बाहेर जाणार आहोतच. अजून एक तास थांब, मग निघू.
अनु आपली ओढणी नीट करत म्हणाली. मी कधी म्हटलं की चला, तुम्हीच तर घेऊन चाललात. जोक करतेस का? विक्रम म्हणाला. नाही सर. मग टोमणे का मारतेस? आजकाल तुझं बोलणं जरा जास्तच वाढलंय. आता मी असं काय बोलले सर? मी काहीही केलं तरी ते तुम्हाला चुकीचंच वाटतं. अनु बेंचवर व्यवस्थित बसून कॉलेजकडे पाहू लागली. कधी कॉलेज नीट पाहिलं आहेस का? मी आपल्या कॉलेजला कधी नीट पाहिलंच नाही सर. खूप मोठं आहे हे. अणूने चारही बाजूला बघत म्हटलं. कधीच नाही पाहिलंस? विक्रमने विचारलं. नाही सर. काय आता बघशील? जर आता गेले तर मला क्लासला घेऊन जातील. मी जाऊ का? अनु म्हणाली. तुला जरा तरी अक्कल आहे की नाही? मी कधी म्हटलं मी पागल आहे? तू माझी पागलच आहेस. नाही, मी पागल नाही. तू नाही म्हणालीस म्हणून सत्य बदलणार नाही. याचा काय अर्थ आहे? आता समजलं नाही तर काही हरकत नाही. पण हे सांग, तुझ्या हाताची जखम पूर्ण बरी झाली का? हो, झाली सर. असं करत करत गप्पा मारत, भांडत आणि विक्रम अनुची छेड काढत दोघांनी 1.5 तास तिथे घालवला. विक्रमने तेव्हाच घड्याळात वेळ पाहिला आणि म्हणाला, हां आता चल जाऊया. बरं, कसं जायचंय? कारने? नाही, बाईकवर. हे ऐकून अनुचं तोंड उघडं राहिलं. काय, बाईकवर? हो, बाईकवरच. पण तू असं का तोंड उघडलंय? मी आजवर कधीच कोणाच्या बाईकवर बसले नाही सर. अरे वा, मग माझी बाईक पहिली ठरणार. विक्रमला आतून खूप आनंद झाला. मग काय झालं, चल आता तुला बाईकचा अनुभवही येईल. मला भीती वाटते सर, कुणी बघेल तर? अगं तू काय कुठली सेलिब्रिटी आहेस का जे तुला सगळे ओळखतील? हे बघा विक्रम सर, तुम्ही विनाकारण मला रागवता. असं असेल तर मी तुमच्यासोबत येणार नाही, सांगून ठेवते. अनु रुसत म्हणाली. काय रुसलीस? हे सगळं आमच्याकडे चालणार नाही. लवकर बाईकवर बस. जर मी रुसली तर तुम्ही मनवणार नाही? रुसणं मनवणं मला जमत नाही. आधी तू बाईकवर बस. अशा गोष्टी का जमत नाही? मला ओरडणं रागवणं तर चांगल्याने जमतं. अनु मनातच म्हणाली आणि हळूच विक्रमच्या खांद्यावर हात ठेवून साईडने बाईकवर बसली. अगं हा काय प्रकार आहे बसण्याचा? काय झालं? अनुने आश्चर्याने विचारलं. दोन्ही बाजूनी पाय टाकून नीट बस. Okay sir. अनु उतरली आणि यावेळी नीट दोन्ही बाजूनी पकडून बसली. गुड, विक्रम म्हणाला आणि हिरोच्या स्टाईलने गॉगल्स घालून बाईक स्टार्ट केली. आपण कुठे चाललोय सर? तिथे गेल्यावर कळेल मॅडम. बरं, पण सांगा ना, अनु म्हणाली. आहा नाही, विक्रम बाईक चालवत म्हणाला. अच्छा, याआधी तू कधी कोणाच्या बाईकवर बसली नाहीस का बरं? हो, कारण आधी मला घेऊन जाण्यासाठी कोणीतरी हवं ना. म्हणजे तुझे नातेवाईक, भाऊ वगैरे कोणी नाहीत का? नाही. का गं? माझ्या आईवडिलांनी लव्ह मॅरेज केलं होतं. आई घरातून पळून आली होती बाबांसाठी. बाबांचे कोणी नातेवाईक नव्हते. त्यांचे आई-वडील लहानपणीच गेले. आईच्या बाजूला काही नातेवाईक आहेत असं बाबा म्हणायचे, पण मला माहीत नाही ते कोण आहेत. दुसरी आई आल्यापासून माझं घरच माझं जग बनलं.
मी घरातून क्वचितच बाहेर पडते. शाळा आणि कॉलेज एवढंच. अनुचं बोलणं ऐकून विक्रमला तिची अवस्था समजली. त्याने मनाशीच ठरवलं, हिने जितके दिवस बिना अनुभवाशिवाय जीवन जगलेत ते आता मी तिला दाखवणार. तुला कुठे फिरायला जायची इच्छा होत नाही का? विक्रमने विचारलं. हो, इच्छा तर होते. माझंही मन करतं मित्रमैत्रिणींसोबत बाहेर जावं, फिरावं, मजा करावी. पण मी लहानपणापासूनच एकटी आहे म्हणून एकटं राहणं आवडायला लागलं. पण तुमच्या बहिणीने मला आपलं मानून मला स्वतःची सर्वात चांगली मैत्रीण बनवलं. ती तशीच आहे. ज्या व्यक्तीला ती एकदा पसंत करते त्याला आयुष्यभर सोडत नाही, विक्रम म्हणाला. हो, मला कळलंय सर. बाईक थांबवल्यावर अनुने विचारलं, आपण कुठे आलोय? चल दाखवतो, विक्रम म्हणाला आणि बाईकवरून उतरला. तो तिला रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या एका बगीच्यासारख्या ठिकाणी घेऊन गेला. तिथे सगळीकडे सुनसान होतं. आत गेल्यावर कळलं की तो फुलांचा बगीचा आहे. तिथे वेगवेगळ्या रंगाची फुलं, झाडे आणि एक नर्सरी टाईप जागा होती. त्या रंगीबिरंगी फुलांना बघून अनु आनंदाने म्हणाली, वा, किती सुंदर आहे सर, हे सगळं कुणाचं आहे? अगं, दुसऱ्यांचं असतं तर मी तुला इथे का घेऊन आलो असतो? हे आपलंच आहे. काय, खरंच? खूपच सुंदर आहे. अनु झाडांजवळ जाऊन फुलांना हाताने स्पर्श करून पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर निरागस हसू फुललं होतं. ती आनंदाने फुलांमधून, झाडांमधून चालत होती आणि फुलांना स्पर्श करून आनंद घेत होती. विक्रमने लगेच मोबाईल काढून तिचे फोटो घ्यायला सुरुवात केली. अनुच्या हसणाऱ्या फोटोकडे विक्रम लक्षपूर्वक बघत विचार करू लागला, तू एवढी गोड कशी जन्माला आलीस? अनु त्या जागेचा आनंद घेण्यात व्यस्त होती आणि विक्रम तिला बघण्यात व्यस्त होता. एक तासभर दोघं बागेत फिरल्यानंतर अनु विक्रमकडे आली. काय मॅडम, झालं फिरून? हो सर, खूप शांतता आहे इथे. म्हणूनच घेऊन आलो होतो तुला इथे. आणि हे घे, असं म्हणत त्याने आपल्या खिशातून चॉकलेट काढून तिच्या समोर ठेवलं. दोघे बराच वेळ बोलत राहिले. चॉकलेटचा रॅपर खोलत अनुने विचारलं, तुम्ही नाही खाणार? नाही, तू खा. ती चॉकलेट खात होती आणि निसर्गाचा आनंद घेत होती आणि तिच्याकडे पाहून विक्रमला आनंद होत होता. काही वेळाने अनुने वेळ पाहिलं. सर, 6 वाजले, आता मला घरी जायचं आहे. थोडा वेळ अजून थांब ना. नाही, उशीर होईल, आई ओरडेल. विक्रम मनाशीच म्हणाला, सुरुवात तर आधी तिच्या आईला दूर करण्यापासून करावी लागेल. माझं एक संकट दूर होईल. मग त्याचं लक्ष अनुच्या ओठांकडे गेलं. अगं, कशी खात आहेस? त्याने हळूच तिच्या ओठांवर लागलेलं चॉकलेट आपल्या बोटाने पुसलं. त्याच्या स्पर्शाने अनु दचकली. ओय पागल, एवढं काय दचकतेस? मी तुला खाणार नाहीये, तो हळूच म्हणाला. मला घरी जायचं आहे सर.
तू आमच्या घरी येशील का? नाही, मी नाही येणार. अनुने नकारार्थी मान हलवली. ठीक आहे, तुला तुझ्या घरापाशी सोडतो. विक्रमने बाईक स्टार्ट केली आणि अनुला तिच्या घराजवळ सोडलं. जशी विक्रमने अनुच्या घराजवळ बाईक थांबवली ती उतरली आणि म्हणाली, बाय सर, मी निघते. ती वळून जात असताना विक्रमने हाक मारली, ओय ऐक ना. काय सर? Thank you. कशासाठी? अनुने आश्चर्याने विचारलं. माझ्यासोबत वेळ घालवल्याबद्दल. Thank you तर मला म्हणायला हवं सर, तुमच्यामुळे मी आज एवढं सुंदर ठिकाण पाहिलं. अनुने आनंदाने म्हटलं. ठीक आहे बाय, उद्या कॉलेजमध्ये भेटू. असं म्हणून विक्रम घरी निघून गेला. घरी जात असताना जयने त्याला फोन केला. विक्रमने आपलं ब्लूटूथ सुरू केलं आणि म्हणाला, हां बोल. तू कॉलेजच्या मध्येच कुठे निघून गेलास? जयने विचारलं. मी बाहेर गेलो होतो, विक्रमने उत्तर दिलं. एकटाच आहेस का? नाही. ओहो, गोष्ट इथपर्यंत पोचलीय का? शेवटी कुठे गेला होतास? तुला काय घेणं देणं आहे या सगळ्यांशी? असंच जाणून घ्यायचं होतं. तुला काही गरज नाही याची. ठीक आहे, नको सांगू. आज पबला जाऊया, जय म्हणाला. का? विक्रमने विचारलं. अरे किती दिवस झाले दारू पिऊन. अच्छा, किती दिवस झालेत? एक आठवडा झालाय भाई. खरंच बरेच दिवस झाले. म्हणून आज दोघं भरपूर पिऊया, जय म्हणाला. ठीक आहे, तयार राहा, रात्री येतो आणि मग जाऊ, विक्रम म्हणाला. ठीक आहे भाई, बाय. असं म्हणून जयने फोन ठेवला. इकडे थोड्या वेळाने अनु घरी पोहोचली. अनु थोडी उशिरा घरी आली, त्यामुळे हॉलमध्ये बसलेल्या रत्नाने अनुला विचारलं, आलीस? कुठे फिरत होतीस जी एवढ्या रात्री घरी आली आहेस? आई, बस थोडी उशिराने आली म्हणून. बस उशिरा आली की बाहेरच फिरत होतीस एवढा वेळ? नाही आई, असं काही नाही, अनुने शांतपणे उत्तर दिलं. रत्ना म्हणाली, ठीक आहे, सगळी भांडी तशीच ठेवली आहेत, ती धुवून स्वच्छ कर आणि जेवण बनव. भूक लागली आहे आणि माझ्या मुलीच्या येण्याची वेळही झाली आहे. अनुने ठीक आहे आई म्हणत आपली बॅग खोलीत ठेवली आणि घरच्या कामांना लागली. तिने जेवणही बनवलं आणि मग थोड्या वेळाने फ्रेश होऊन आपल्या खोलीत गेली. तोपर्यंत आई, वडील आणि बहिणीचं जेवण झालं होतं. त्यांची उरलेली भांडीही धुवून अनुने स्वतः थोडं खाल्लं आणि झोपली. इकडे विक्रम आपली कार घेऊन जयच्या घरी गेला. जय बाहेरच तयार होऊन त्याची वाट बघत उभा होता. विक्रम म्हणाला, काय रे आतुर पक्षी, माझीच वाट बघतोय बहुतेक. होय भाई, जय हसत कारमध्ये बसला. मग दोघे एका पबमध्ये गेले. आपल्या ड्रिंक्स ऑर्डर केल्या आणि प्यायला सुरुवात केली. दोघे फक्त ड्रिंकच करत होते. मुलींच्या डान्समध्ये वगैरे ते कधीच पडत नसत. त्यांची दोस्तीच अशी होती.
पबमध्ये छोटे छोटे कपडे घालून नाचणाऱ्या मुलींकडे पाहून विक्रमला अचानक अनुची आठवण आली. तिच्या ड्रेसिंग स्टाईलचीही आठवण झाली. ती आपल्या शरीराचं थोडंसुद्धा भाग कधीच दाखवत नसे. नेहमी व्यवस्थित कपडे घालायची आणि ओढणी तर अगदी हवीच, कुठलाही ड्रेस असो. विक्रम मनातच हसत म्हणाला, म्हणूनच तर तू मला भावलीस पागल. तू अगदीच घरगुती आहेस. तुझ्यात बायकोसारखे सगळे गुण आहेत. जयने विचारलं, काय रे भाई, एकट्याने का हसतोयस? तुझ्या बहिणीची आठवण आली यार. विक्रम ड्रिंकचा एक घोट घेत म्हणाला, म्हणजे अनुची? हो तीच. अरे आधी माझी बहीण म्हटल्यावर तर माझं डोकंच फोडलं होतंस, आता तू स्वतःच माझी बहीण म्हणतोयस. तेव्हा तिच्याबद्दल माझ्या मनात कुठल्याही फिलिंग्स नव्हत्या, पण आता तिच्याबद्दल उलट्यासुलट्या फिलिंग्स येत आहेत. ओ हो, असं आहे तर. त्यावर विक्रम म्हणाला, हो यार, ती मला खूप आवडू लागली आहे. ती मला पागल करत आहे. केव्हापासून भाई? झाले बरेच दिवस. तू मला सांगितलं नाही कधी. विक्रम म्हणाला, आता सांगतोय ना, बस तुझी बहीण ठरली आहे असं समज. त्यावर जय हसत म्हणाला, ठीक आहे भाई, तू म्हणालास तर मीही मान्य करतो. दोघांनी थोडा वेळ अजून ड्रिंक केलं आणि मग कारने घरी निघाले. विक्रमने आधी जयला घरी सोडलं आणि नंतर स्वतःच्या घरी निघून गेला. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.